नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Zin Rachana Dhumal. आज मी निघाली आहे कोल्हापूरला. कोल्हापूरला जाण्याचं कारण काय आहे किंवा मी का चालली आहे, कशासाठी चालली आहे, हे तुम्हाला आपल्या व्लॉगच्या शेवटपर्यंत नक्कीच समजेल. आता आपण पोचलो आहोत कोल्हापूरजवळ. कोल्हापूरमध्ये पोचतात बघा ट्रॅफिक. हे दादा कसे आडवे आले म्हणून मी माझी गाडी स्लो केली, म्हणजे त्यांना तरी व्यवस्थित जाऊ दे, मग आपली गाडी घेऊया पुढे. आता आपली गाडी घेतली पुढे आणि आता आपण पोचलो आहोत शिरोळी फाटा. शिरोळी फाटा म्हणलं की तिथं ट्रॅफिक हे 100% असतेच आणि त्यातून आता आपली गाडी व्यवस्थित काढून आपल्याला घरी जायचं आहे हे आपल्या डोक्यात होतं, कारण पूर्ण फॅमिली आपल्या गाडीमध्ये होती. आता आपण पोचलो आहोत घराजवळ. तर दारात मंडप बघताच तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की काहीतरी प्रोग्राम वेगळाच असणार आहे इथे. तर संध्याकाळी काय काय घडणार आहे ह्या व्लॉगच्या शेवटपर्यंत तुम्हाला सगळा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. दिवसभर सगळ्यांना भेटण्यामध्ये व्हिडिओ बनवता आला नाही, म्हणून म्हटलं तर डायरेक्ट संध्याकाळी शूट करूया. तर तुम्ही बघू शकता समोर एक पूजेची मांडणी चालू आहे. ती पूजा कशाची आहे ते म्हणजे जागरण गोंधळ होणार आहे. माझ्या भावाचं लग्न आहे, इथे सगळेजण जमले आहोत जागरण गोंधळासाठी. गोंधळाचा प्रोग्राम एक नंबर असतो बघायला, मला तर खूप आवडतो. ही आहे माझी बहीण. हिला वाटते की मला खूप छान मेहंदी काढायला येते, म्हणून माझ्याकडे एक मेहंदीचं कोन घेऊन मेहंदी काढ ये म्हणून बसली. तर तरी पण म्हणलं चला असू दे, एखादा ट्राय करूया म्हणून तिच्या हातावर मेहंदी काढायला घेतली. तर सगळेजण बघण्यासाठी बसले होते आजूबाजूला, कारण पूजेची तयारी आता बऱ्यापैकी झालीच होती. पूजेची तयारी झाली आणि पूजेला सुरुवात झाली. हा आहे नवरदेव आणि ही आहे नवरी आणि तो आहे गोंधळी, जो त्यांना सांगत आहे कशा पद्धतीने पूजा करायचं, काय करायचं, कसं करायचं, सगळं त्यांना इन्स्ट्रक्शन्स चालू होतं. तिथं आजूबाजूला सगळे माझे फॅमिली मेंबर्स जमले होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला लाभलेले जे गोंधळी होते ते म्हणजे रेणके बंधू इचलकरंजी. खूप भारी कार्यक्रम होता यांचा. इतक्या रात्री जागरण करायचं म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि आमच्यासारख्या लोकांनी तर जागणं म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे. त्यांचा हा प्रोग्राम इतका छान चालू होता की यांच्या प्रोग्राममुळे आम्हाला एका मिनिटासाठीही झोप आली नाही. खूप महत्त्वाचं होतं हे आणि खूप छान प्रोग्राम चालला हा सकाळपर्यंत. आता पुढे खूप छान मजा मस्ती येणार आहे, कारण त्यांनी दिवटे तयार केले आहेत.
गोल फिरायचं एका पाठीमागे एक. चला पुढं. आई राजा राजा उद बोला, राजा उद बोला, आई राजा राजा उद बोला,
आई राजा राजा उद बोला,
आई राजा उद बोला, तुळजापूरला चला,
तुळजापूरला चला,
आई राजा उद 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 बोला,
आई राजा उद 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 बोला,
टाळ तुंतुन म्हणून आज या भोळ्या भक्ताच्या घरी या आदिमाया शक्ती जगदंबेचा गोंधळ मांडलेला आहे. त्या 33 कोटी देवांना आज गोंधळाशी बोलवायचं आहे.
बोलवायचं.
या भोळ्या भक्ताच्या सुखी संसारी साथ देण्यासाठी ती 33 कोटी देव आज या भोळ्या भक्ताच्या घरी सोन्याच्या पावलाने येणार आहे. आई भवानी गोंधळाला या.
तुळजापूरचे आई भवानी गोंधळाला यावं.
तुळजापूरचे आई भवानी गोंधळाला या.
तुळजापूरचे आई भवानी गोंधळाला यावं.
जागरण गोंधळाच्या दिवशी माझ्या मम्मी पप्पा आणि काका काकू यांचंही लग्न एकत्र झाल्यामुळे त्यांची ॲनिव्हर्सरी होती. तर 5 मिनिटासाठी आम्ही गोंधळ थांबवून तर त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केली. ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करत असताना गोंधळी दादांनी खूप छान पद्धतीने त्यांना विश केलं एखादं गाणं बोलून. संभाळाच्या समोर जो जाऊन नाचत आहे तो माझा भाचा आहे. बघा कसा ठेका धरत आहे तो संभाळाबरोबर. हा तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, कायम माझ्या व्हिडिओमध्ये असतोय. गोंधळी समोर गाणी म्हणत असताना हा त्यांच्या मागे बसून गाणी म्हणत होता आणि खूप एन्जॉय करत होता. कसा नाचतोय बघा तो गाण्यांवरती.
बानूला देव भाळला ग भाळला, बानूला देव भाळला.
अख्ख्या महाराष्ट्रभर फेमस असणारे रेणके बंधू गोंधळी पार्टी, खरंच यांचे मी धुमाळ परिवारातर्फे आभार मानेन, कारण त्यांनी खूप छान पद्धतीचा आमचा प्रोग्राम आज ऑर्गनाईज करून दिला आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सगळ्यांचं एंटरटेनमेंटही केलं त्यातून. तर आपलाही छान पद्धतीचा जागरण गोंधळ करून घ्यायचा असेल तर रेणके बंधू इचलकरंजी यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि हा व्लॉग शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.